नमस्ते. हलशी व हलशी वाडी ग्रामदेवता श्री महालक्ष्मी देवी यात्रेनिमित्त हलशी येथे शुक्रवार दिनांक 31/10/2025 रोजी सभा घेण्यात आली. सभेपूर्वी श्री ग्रामदेवता महालक्ष्मी देवी यात्रा उत्सवाच्या देणगी पुस्तकांचे पूजन लक्ष्मी मंदिरमध्ये तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री विठ्ठल सोमन्ना हलगेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यापूर्वी यात्रा उत्सव कमिटीने यात्रेनिमित्त आमदार श्री विठ्ठल हलगेकर यांची गावातील विकास कामाबद्दल भेट घेतली होती. त्यासाठी आमदार साहेबांनी ग्रामस्थ व जत्रा उत्सव कमिटी यांचा वेळ वाया जाऊ नये व नियोजन योग्य व्हावे यासाठी तालुक्यातील सर्व शासकीय अधिकाऱ्यांची हलशी येथे ग्रामस्थासमोर सभेचे आयोजन केले. या सभेला PWD व प्री ऑफिसचे अधिकारी व इंजिनियर, आरोग्य अधिकारी, फॉरेस्ट अधिकारी, पोलीस अधिकारी, शिक्षण अधिकारी, तालुका पंचायत अधिकारी, ग्राम पंचायत, ग्राम पंचायत सदस्य व स्टाफ आणि इतर खात्याचे अधिकारी हजर होते. सभेची सुरुवात मान्यवरांचे हार घालून स्वागत करण्यात आले. आमदार साहेबांनी लक्ष्मी जत्रा उत्सव कमिटी व ग्रामस्थांच्या सर्व मागण्या ऐकून घेतल्या. ग्राम पंचायत PDO व संबंधित अधिकाऱ्यांना आराखडा तयार करून ताबडतोब कामाला लागण्याच्या सूचना केल्या. यात्रा उत्सव यशस्वी करण्यासाठी विविध कमिट्या तयार करून त्या त्या कामांची जबाबदारी सोपवून नियोजनबद्ध कामे करून घ्यावीत. धार्मिक विधी व इतर कामे व्यवस्थित करून जत्रा व्यवस्थित पार पाडावी असे सांगितले. शेवटी सर्वतोपरी मदत करण्याची आश्वासन दिले. सभेला माजी आमदार व DCC bank संचालक अरविंद
येणाऱ्या एप्रिल 8 होणाऱ्या महालक्ष्मी यात्रेच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या पूर्वभावी सभेचे सन्मान्य अध्यक्ष, या पंचायतीचे अध्यक्ष बावकर, तालुक्याचे आमदार विठ्ठलरावजी हलगेकर
पाटील आणि बेळगाव जिल्हा भाजपा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी यांनी आपले विचार मांडले. लक्ष्मी जत्रा उत्सव कमिटी व ग्रामस्थांनी संबंधित अधिकाऱ्यांना गावचा विकास कामांसाठी निवेदन दिली. सभेचे अध्यक्ष पांडुरंग बावकर होते. सभेला तालुका भाजपा महाशक्ती केंद्र प्रमुख श्री प्रशांत लक्केबैलकर उपस्थित होते. तसेच
हलशी गावची 28 वर्षानंतर आपण जत्रा करत आहोत आणि त्या जत्रेची तयारी म्हणजे एप्रिल 8ला ही जत्रा होणार आहे.
लक्ष्मी जत्रा उत्सव कमिटी अध्यक्ष महेश गुरव, उपाध्यक्ष अर्जुन देसाई, खजिनदार श्रीकांत गुरव, राजू पेडणेकर, नरसिंह जोशी, प्रदीप पारिपत्तेदार, सुभाष गुरव, सुभाष गुरव, शिवाजी कदम, शिवाजी भातखंडे, गुणाजी देसाई, विठ्ठल देसाई, राजाराम गुरव, मयूर गुरव, संजय हलगेकर, प्रल्हाद कदम, बसवराज मादार, राजू मादार, परशुराम मादार, ग्रामपंचायत सदस्य व स्टाफ, सर्व कमिटीचे सदस्य तसेच हलशी व हलशी वाडी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत देसाई यांनी केले.
येत असतात.